ही जी फुलं आहेत त्याची भाजी तुम्ही आधी कधी खाल्ली आहे का आणि खाल्ली असेल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज मम्मी कशा पद्धतीने हदग्याच्या फुलांची भाजी बनवते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मम्मीने हदग्याची फुलांच्या पाकळ्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि मधला भाग टाकून दिला जेणेकरून भाजी कडू होणार नाही. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, मोहरी घातली, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घातलं, सोबतच कांदा घातला, छान असा परतून घेतला की त्याच्यामध्ये लसूण घातला, तो सुद्धा तेलावरती परतून घेतला की त्याच्यामध्ये लगेचच हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आणि हळद घालायची. त्याच्यामध्ये आता हदग्याची फुलं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे ती घातली आणि ती जी फुलं आहेत ती आता तेलावरती छान मम्मी परतून घेणार आहे जेणेकरून हळद आणि जी आपण हिरवी मिरची घातलेली आहे ती त्या फुलांना लागल्या जाईल. ही फुलं ना तुम्हाला मार्केटमध्ये सहज भेटून जातील, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा जर भेटली तर तुम्ही सुद्धा याची भाजी नक्की एकदा करून बघा, छान लागते. वेगवेगळे प्रकार भाजींचे ट्राय करायला छान लागतात. आता त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि शेंगदाण्याचा कूट घातला, छान परतून घेतलं की झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर ही भाजी खाण्यासाठी तयार होते. तुम्ही भाकरी किंवा चपाती सोबत ही भाजी खाऊ शकता.